2023मध्ये एकूण 7 भारतीय क्रिकेटपटूंनी लग्न केलं. तर भारतीय क्रिकेट संघाचा स्टार विकेटकीपर आणि फलंदाज KL राहुलने 23 जानेवारी 2023 रोजी बॉलिवूड अभिनेत्री अथिया शेट्टी हिच्यासोबत विवाह केला. त्यासोबतच 2023मध्ये भारतीय क्रिकेट संघातील आणि भारताच्या अनेक क्रिकेटपटूंनी 2023मध्ये लग्नगाठ बांधली आहे. त्यामध्येच भारताचा अष्टपैलू खेळाडू आणि फिरकीपटू अक्षर पटेलने 26 जानेवारी 2023मध्ये गर्लफ्रेंड मेहा पटेलसोबत लग्न केलं. त्याच्यासोबतच भारतीय संघाचा वेगवान गोलंदाज शार्दुल ठाकूरने 27 फेब्रुवारी 2023ला बराच काळ डेट करत असलेल्या मिताली पारुळकर सोबत लग्न केलं. भारतीय संघाचा इमर्जिंग सलामवीर ऋतुराज गायकवाड याने 3 जून 2023ला महाराष्ट्र क्रिकेट संघात खेळणाऱ्या उत्कर्षा पवार हिच्यासोबत लग्नगाठ बांधली. त्याचप्रमाणे भारताचा नवोदित वेगवान गोलंदाज प्रसिद्ध कृष्ण याने रचना हिच्यासोबत 8 जून 2023मध्ये विवाह केला. भारतीय संघात नुकतेच स्थान मिळालेला वेगवान गोलंदाज मुकेश कुमार याने 28 नोव्हेंबर रोजी दिव्या सिंग हिच्यासोबत लग्नगाठ बांधली. तर बराच काळ टीम इंडियामधून बाहेर असलेला वेगवान गोलंदाज नवदीप सैनी 24 नोव्हेंबर 2023मध्ये ब्लॉगर गर्लफ्रेंड स्वाती अस्थाना हिच्यासोबत विवाह बंधनात अडकला. तेव्हा यामधील तुमचा आवडता क्रिकेटर कोणता हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच अशाच माहितीसाठी Interesting Hub या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.